प्रकार झाला इथं तुमच्या शाळेच्या संदर्भामध्ये, तुमच्या अधिकारावरून हे जे इथलं वातावरण जे झालं,
हां. बरं सर. हं.
यामुळं इथल्या जे परिसरातले जे विद्यार्थी आहेत, आज तुमच्या विद्यार्थी संख्या खूप कमी झाली.
बरं.
आज तुमच्या शाळेतली विद्यार्थी संख्या त्या मानानं आजची 1% सुद्धा विद्यार्थी संख्या नव्हती.
बरं. बरं सर.
आणि असा हा गोंधळ झाल्यामुळं आमच्या पालक लोकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे.
हां, की बुवा असं का असं घडलं?
हां, आणि ह्याचा जबाबदार कोण?
हं. हं. नाही सर, तर जबाबदार सांगा. आमचं चॅरिटीमध्ये वाद सुरू होता, त्याचा निकाल लागला. आमच्यासारखी बॉडी आहे, मी अध्यक्ष आहे, अतुल टेंभुर्णी सचिव आहेत. तर आम्ही नियमाप्रमाणे आम्ही झेंडावंदन केलं आहे आणि आता त्या कारणाला आम्ही तर काय नाही, आणि प्रिकॉशन म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाकडे पोलीस बंदोबस्त मागितला की जेणेकरून अनुचित प्रकार घडू नये, पालकावर दडपण येऊ नये, विद्यार्थ्याच्या मनावर परिणाम होऊ नये. ह्या दृष्टिकोनात आम्ही SP साहेबाला भेटून हे सगळं वातावरण तुम्ही तिथं शांत ठेवा म्हणलेलं आहे. आम्ही जे आलोत आम्ही शांतताप्रियच माणसं आहोत. आम्ही अगदी. मी एक म्हणजे शिकला सवरला मी पण माणूस आहे. 50 वर्षापूर्वी माझं BSc graduation झालेलं आहे. मला जाण आहे, मला लेकरं आहेत, 3 मुलं 2 मुली. शिक्षणासाठी चांगल्या लोकॅलिटीमध्ये राहून माझे मुलं घडवलो, तर सगळ्याची मुलं पण तशी घडली पाहिजेत. हे दडपाचं वातावरण यायला नको आहे. आम्ही तर तुमच्या समोरच आलो सर आता अर्ध्या तासापूर्वी.
ते झालं सर,
हां.
नाही, हा प्रकार मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं होणं योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
परंतु हे
कारण आपण सुशिक्षित उच्च विद्याभूषित तुम्ही आहात असं म्हणताय, पण आजच्या दिवशी हा
हां हां हां. हो हो.
आज मराठवाडा मुक्ती दिन आहे.
प्रकार
हां, ऐका ना सर, मी
हां,
तुम्ही तिकडून येताना 200 जणांचा मॉब आणला जवळपास.
तुम्हाला उत्तर देतो. हां. नाही नाही, असं नाही हे का माव काहीच आणलेलं नाही मी, असं काहीच नाही. ज्यानं कोणी माझे प्रेमी आहेत का नांदेडमध्ये आहेत का इकडे तिकडे आहेत.
नाही नाही सर,
हां.
तुमच्या विद्यार्थ्यांना भीती वाटायला
तुम आमच्या
हां.
सिडकोला जायला बघतो.
ऐकून घ्या ना, हे एकच गोष्ट आमची म्हणणं आहे की बाबा तुमचा दोघांचा वाद जे काही असेल ते चालू द्या.
हां सर, हां सर. हां, संपलं. नाही नाही, संपलं ना सर, न्यायालयाचा निर्णय झालेला आहे.
न्यायालयीन प्रक्रिया ऐकून घ्या, न्यायालयीन प्रक्रिया जी चालली ते चालू द्या, परंतु आमच्या विद्यार्थ्यावर पालकावर बर्डन येऊ नये असा आमचा उद्देश होता.
हां हां हां. तीच माझी तळमळ आहे सर. तुम्ही जे म्हणता ना ती त्या गोष्टी तळमळ आहे मला.
हां, आता आज जे विद्यार्थी संख्या जी कमी झाली त्याचं कारण कोण, जबाबदार कोण त्याला?
हां. ऐका, हां ऐका ना सर, मी सांगतो तुम्हाला. 14 तारखेला जाहीर झालं, 2ला तर निकाल लागलेला आहे. 14ला आम्हाला सांगितले न्यायालयाने की तुम्ही आता उद्या झेंडा करू शकता. पण आम्ही काय म्हणलं, असं एकाएकी जाऊ नये, काय फरक पडणार आहे, 14ऐवजी आपण 17ला जाऊ, वातावरण निर्मित होते, सगळ्यांना कल्पना देऊ, म्हणून आम्ही त्या शांततेसाठी भरपूर प्रयत्न केले आणि आणखीही पुढं.
नाही, अहो तुम्ही या तुमचा दोघातला अंतर्गत वाद आहे.
हां, नाही संपला सर.
आमच्या पालक, आम्ही पालक आहेत, आमच्या
पालकाचं विद्यार्थ्यामध्ये जे
हां,
पोराचं नुकसान आहे
दहशतीचं वातावरण
पण आहे कबूल आहे भाऊ, मी भाऊ सगळ्या पालकांचा मेळावा घेतो मी, आणि हे कोणी जे कोणी एक वातावरण.
याच्यामध्ये. हां, अहो तुम्ही आता घेताल वाद, परंतु आज जी आमच्या मनामध्ये जी भीती निर्माण झाली ना या शाळेच्या संदर्भामध्ये, जी आमच्याबद्दल जी आत्मीयता होती या शाळेबद्दल की बाबा आमचं पोरगं इथं सुरक्षित आहे, आनंदी आहे, शिक्षण चांगलं भेटायले, परंतु आज ह्या प्रकारामुळं आम्ही गेलोत ना.
हां हां, मग ते हां हां होय हां. भाऊ त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही काळजी घेऊ आणि इथं कसं शांतता राहील, पालकांचे मन कसं जिंकता येतील, विद्यार्थ्यांचा विकास आणखी जास्त कसा होईल, यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि तुम्हाला सगळ्याला घेऊनच आम्ही प्रयत्न करू.
सर, आज 40 वर्ष झालं नांदेड शहरात जरी दंगल जरी उसळली तरी सिडको भागामध्ये अतिशय चांगलं वातावरण राहतं आणि आज एवढ्या मोठ्या पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल किंवा हे जे काही दबाव तंत्राचा वापर झालेला आहे त्यामुळे एकंदरीत सिडको हडकोमध्ये दहशत पसरली.
हां, बरोबर आहे. हां हां हां, आताच उत्तर देतो मी. हे कसं पसरली. आम्ही इथं येत असताना काही अनुचित घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली की आम्हाला काही घडू नये म्हणून का. त्या दरम्यानच्या काळात आम्ही तिथं पोलीस स्टेशनला हजर आहोत. फुटेज मिळेल तुम्हाला आता खात्री करायला पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की म्हणजे सत्य काय आहे ते थोडंसं बघून घ्यावं. तर त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी जर आमच्यावर विनयभंगाची केस केली साहेब, आता काय सांगा.
अहो सर, हा वाद आहे की नाही, हा तुमच्या दोघातला वाद आहे.
हां, होय हो, असू द्या हो. नाही कोण करतंय ह्याला?
आमच्या नुकसानाचं काय, आमच्या
नाही नाही, हां ऐका की थोडंसं.
पालकाला
नाही नाही, मग त्याच्या दोष, हां त्या संदर्भात बोलतो सर.
पालकाचं आणि विद्यार्थ्याचं नुकसानाचं काय, ह्या संदर्भात बोला तुम्ही. बाकी तुमच्या घरगुती वाद आणि तुमच्या संस्थेचा वाद आम्हाला काही घेणं देणं नाही.
हां, घर नाही नाही, आमची इच्छाच नाही साहेब, आम्हाला
आम्ही एक शिक्षक आहेत, विद्यार्थी इथं आमचे शिकतेत म्हणून आम्ही तुम्हाला बोलालो.
कबूल आहे, कबूल आहे, होय होय, कबूल आहे, कबूल आहे.
हां, आमच्या संदर्भामध्येच बोला तुम्ही, तुमच्या संदर्भामध्ये बोलू नका.
त्या गोष्टीचं एका दोषी कोण आहे तुम्हाला लक्षात येईल सर, तुम्ही शोध घ्या आणि दोषीवर तुम्ही समोर बोला तुम्ही, असं काही नाही, तुम्ही शोध घ्या त्या गोष्टीचा.
हो, त्यांनी केस केली, तुमच्यावर केस झाली, हे आम्हाला सगळं माहिती आहे.
सर,
हां
वैयक्तिक प्रश्न झाला
आज कोणता दिन आहे?
हां,
हा.
आज कोणता दिन आहे?
आज मराठा मुक्ती संग्राम दिन आहे.
मुक्ती दिनाच्या दिवशी एवढ्या मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये ध्वजारोहण करणे कितपत योग्य आहे?
हां, त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी.
एक दहशतीचं वातावरण झालं ना सर.
इथं एका आम्हाला सांगण्यात आलं की कोण येते, कसं येते, आम्ही असं करू तसं करू, तर आम्ही सगळं सांगितलं पोलीस प्रशासनाला की काही करू नये, आम्ही शांतता प्रिय माणसं आहोत.
नाही बरोबर. अहो तुम्ही शांतताप्रिय माणसं आहेत, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
आम्हाला कोणाचाच अवमान करायचं नाही आणि कुठं आम्हाला आमच्या जन्मामध्ये आम्ही कधी आर्य करणारे नाही. आणि हे तर शिक्षणाचं पवित्र क्षेत्र आहे आणि तुमचं मीडियाचंही सत्यता काय आहे ते तपासायचं तुमचंसुद्धा म्हणजे हे काम आहे.
अहो आम्ही तुम्हाला
तुम्ही
हां
त्या संदर्भामध्ये बोलायला होतच नाही.
सर्वजण शांतताप्रिय आहेत,
हां,
आम्हाला म्हणणं की
तर मग एवढा मोठा पोलीस बंदोबस्त मागवायची काय गरज आहे?
नाही नाही, मागायचं नाही ते साहेबांनी, नाही नाही,
नाही, शांतताप्रिय आहे
त्याच्या
ऐका थोडंसं,
ना तुम्ही?
अगोदर एक दिवस अगोदर करायचं, नंतर एक दिवस नंतर
नाही नाही, त्याचं
शांतताप्रिय आहे तुम्ही
करायचं,
उत्तर
सर्वजण.
परंतु विद्यार्थ्यांचं नुकसान झालं ना याच्यामध्ये.
हे का, त्याचं उत्तर तुम्ही शोधा ना साहेब, त्याचं उत्तर तुम्ही शोधा. हां, आनंद, हां
नाही नाही, तुम्ही सगळेच जर शांतताप्रिय आहेत तर एवढा पोलीस बंदोबस्त मागवायची
साहेब, तुम्ही एवढा मॉब
हां
गरज नाही ना.
निकालाच्या दिवशी कोर्टात काय घडलं, निकालाच्या दिवशी वकिलाबरोबर हे सांगा की पोलीस बंदोबस्त का आला?
हां, हे का नाही, ते कसं होतं आहे, नाही बाकीचे विषय घेतला का वेगळं म्हणजे
नाही नाही नाही, हे घ्या ना.
नाही, आम्हाला ते बाकी ऐकून घ्या, आम्हाला
बरोबर वाटत नाही.
मी सांगतो आता आमचं,
हां
बाकीचा विषय काहीच माहीत नाही आणि आम्हाला माहीत करूनही घ्यायचं नाही.
हां
मी माझं मन मी सांगतो आता.
परंतु आमचं म्हणणं एकच की आज विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे नुकसान झालंय, आम्हाला इथं दहशत बघायला भेटली,
हां
त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण?
हां, त्याचा शोध लावू साहेब आपण. नाही सभा नाही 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 नाही, हे का लोकशाहीचं तुम्ही चौथा आधारस्तंभ आहात बरं का पत्रकार म्हणजे, तर तुम्ही मीडियाच्या लोकांनी सत्याला हां
नाही ना, शोध नाही, तुम्ही उत्तर द्या ना, तुम्ही दोघे जण समोर आहेत, आम्हाला उत्तर पाहिजे त्याचं. हो, त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही एक इथले पालक आहेत सर, विशेष म्हणजे नाही पालक आहेत दादा, आमचे विद्यार्थी इथं घडलेले आहेत या शाळेमध्ये.
होय होय.
पालकच नाही तुमच्या संस्थेचे हितचिंतक आहोत आम्ही.
आणि आमचं जे आहे म्हणजे काही वैयक्तिक काही कुठलं वैमनस्य नव्हतं, परंतु तुमच्या पुढं आता इथं म्हणजे पत्रकार परिषदेत मी काय सांगू अशा प्रकार कसं तुम्हाला खरोखर जर पोटतिडक असेल तर एरवी सगळ्याला घेऊन बसू आपण आणि तुमचं काय शोध आहे
नाही नाही, आम्ही तुम्हाला ते विचार
आम्हाला ते तट्टा ते एवढा 3 मजली इमारत होत असताना आमचाही काही योगदान या संस्थेसाठी आहे.
तुम्हाला आम्ही दाखवू, सत्यता काय दाखवू आम्ही. हां हां, कोण नाही म्हटलं, मान्य करतो साहेब मी.
मग एवढं सर्व असताना आजच्या एवढा पवित्र दिन आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन झालेला आहे.
पवित्रपणे वागलो सर आम्ही बिलकुल पवित्र.
म्हणजे एक तर तुम्ही मराठवाडा
तुमचा सगळा आणि तुमच्या
नाही नाही, फक्त तुम्ही काय
दिनात
सर्वांमध्ये आदर आहे.
केलं, शांततेच्या पुढे अ लावलात,
गालबोट लावण्याचं काम करायला तुम्ही.
नाही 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 अ लावणार नाही नाही, अ लावणारा मी नाही.
शांततेच्या पुढे अ लावलात, पण अशांतता झाली,
माझ्या हातून तर माझ्या का नाही नाही काही वातावरण नाही
वातावरण दिसतंय सर हे.
अहो, शाळेची विद्यार्थी संख्या किती आहे एवढी तरी माहिती आहे का तुम्हाला?
सर. नाही, अहो ऐका थोडंसं तुम्ही, का पत्रकार साहेब असं म्हणजे कसं तुम्ही दुजा भावानं बोलू नका.
आज माझं पोरगं म्हणलं की बाबा मी जाणार नाही शाळेमध्ये.
ह्याचं आता कसं आहे, मी त्याचं सगळं जर सांगितलो ह्याचं कारण तर बरोबर नाही ना या ठिकाणी सांगणं.
नाही नाही नाही, परंतु
हां, तुम्ही एरवी येळ एक घ्या, एरवी येळ घ्या तुम्ही. हां हां, हो हो,
वैयक्तिक पत्रकार म्हणून बोलायला नाही सर, मी एक पालक म्हणून बोलायलो आणि माझा विद्यार्थी म्हणून मी इथं आहे म्हणून बोलायलो.
नाही नाही, कबूल आहे, कबूल बिलकुल आहे. नाही नाही, तुमच्या सूचनेचं मी स्वागतच करतो. मी कोणाचंही म्हणजे असं कोणाला डावलायचा माणूस मी नाही आणि कोणाबद्दल आदर सोडून वागायचा मी नाही, एक शब्दही.
सर तुम्ही एक मिनिट सर, त्यांना सर.
हां.
आता आपल्या संस्थेमध्ये हे 2017पासून वाद होता. 17पासून वाद होता. त्याच्यानंतर 30 एप्रिलला जॉईंट चॅरिटी कमिशनरनं निवडणूक निर्णय अधिकारी नेमून निवडणूक घ्या म्हणून ऑर्डर केली. ते केल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं 20 जुलैला निवडणूक लावली हातराळ इथे. लावल्यानंतर आम्ही निवडणुकीला गेलो. त्यांनी आम्हाला 4 तारखेला सूचना काढली. आम्हाला 4 तारखेला कुणाला नोटीस मिळाली, कुणाला 7ला मिळाले, कुणाला 12ला मिळाले. कारण माझी नोटीस आहे हातराळच्या पत्र गेलं, पुन्हा माझ्याकडे थोडं उशिरा मिळाली मला नोटीस. मिळाल्यानंतर मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निवडणूक घेतले. 11 तिथं हातराळमध्ये 11 वाजल्यापासून मिटिंग सुरू झाली. 11 वाजता मिटिंग सुरू झाल्यानंतर 3 वाजेपर्यंत त्या मिटिंगचे सर्व प्रोसिजर झाले की मिटिंग सुरू झाली. संस्थेच्या अध्यक्षांनी स्वतः तिथं होते, यांचा मुलगा होता, आता आम्ही होतो, आमची मिसेस होती, आमचा मुलगा होता. आम्ही निवडणुकीमध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर त्यांनी ज्या यादी जाहीर केली सभासदाची की सहा सभासद लिगल 6 सभासद आहेत. तर सभासदाला कोणाला फॉर्म भरायचा आहे का म्हणले, मग आम्ही फॉर्म भरले. फॉर्म 3च फॉर्म आले. अध्यक्षपदासाठी अगोदर सभासदाचे 3 फॉर्म आले. ते 3 फॉर्म निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने वैध ठरविले आणि निवडणुकीची प्रक्रिया 1:30 वाजता सुरू केली. प्रक्रिया 1:30 वाजता सुरू केल्यानंतर मग अध्यक्षपदासाठी शशिकला संभाजी बिरादार सचिव पदासाठी संभाजी माणिकराव बिरादार माझं आणि कोषाध्यक्ष पदासाठी अभिजित संभाजी बिरादार हे तीनच नाव आले, अर्ज आले. तर ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने हे आता पुढं काय करायचं असं विचारलं असता यांनी संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव टेंभुर्णे यांनी आमचा निवडणुकीवर बहिष्कार आहे, आम्हाला हे सभासद मान्य नाहीत. तर सभासद मान्य नाहीत कसं म्हणता येईल? जॉईंट चॅरिटी कमिशनरनं तुमच्या निवडणूक निर्णय अधिकारी नेमला आहे, तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं सूचना काढला, नोटिसा पाठवला की असं असं 20 तारखेला हातराळमध्ये निवडणूक आहे आणि तुम्ही तिथं हजर राहा. हजर झालं, निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे चेंज ते ओरिजिनल कागदपत्र आमच्याकडे दिले रजिस्टर की असं अशी निवडणूक झाली, ह्यांची निवड झाली, दाखल करा म्हणून. तर यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकले आणि लगेच दुसरं डुप्लिकेट कागदपत्र तयार केले. तिथं संस्थेचा ठरावसुद्धा नाही, ठरावसुद्धा नाही त्याच्यात नसताना डुप्लिकेट कागदपत्र तयार करून चॅरिटी कमिशनरकडे दाखल केले.
बरं सर, हे झालं तुमचा सगळा प्रकार.
नाही
आजच्या विषयावर तुम्ही आम्हाला सांगा की आज आमच्या पालकाचं जे नुकसान झालं त्याच्यावर बोला.
सांगतो 2 मिनिटात. आता हे जे म्हणतात ना,
बाकी दुसरं आम्ही तुमच्या संस्थेला इतकं योगदान देऊन, आम्ही इथले पालक असून योगदान देऊन आज आमच्या मुलाचं नुकसान झालं ना.
ऐकून घ्या का? हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
आज आमचे मुलं मराठवाडा मुक्ती दिनाच्या कार्यक्रमापासून हां, तर याची जबाबदारी कोणाची, ह्याचा प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला, बाकी दुसरं कोणत्याच प्रश्न नाही.
मुकले, बरोबर आहे. हां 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 तर आता हे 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 सांगावं लागेल ना.
तुम्ही संस्था तुम्ही जबाबदारी घेणार आहात का?
तर हे झाल्यानंतर मग चॅरिटी कमिशनरनं ज्याचा चेंज रिपोर्ट अगोदर दाखल झाला त्याला तात्पुरती परवानगी दिली. मग आमची तर आता खाली जॉईंट चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये आमचा चेंज रिपोर्ट 14 तारखेला दाखल झाला, यांचा 24ला झाला.
सर, हे चेंज रिपोर्टचं थांबवा. जे नुकसान विद्यार्थ्याचं झालं त्याला मुख्याध्यापक जबाबदार आहे.
आणि
कोण आहे, कोण आहे, कोण?
आताच्या विषयावर बोला. जबाबदारी कोण घेणार आहे? मुख्याध्यापक घेणार आहे का?
आज मराठवाडा मुक्त संग्रामाचा दिन आहे. आज लॉक लावलं तुम्ही ऑफिसला, याचं काय कारण आहे?
ज्या संस्थेचा स्वतः ज्या संस्थेचा अध्यक्ष
लॉक कसं काय लावलं? लॉक का लावलं हे?
आणि तुम्ही जे सांगताय सर, एक मिनिट, तुम्ही जे सांगताय ना साहेब, ज्याचा कोरम पूर्ण झाला त्याचा अध्यक्ष असतो.
म्हणतोय त्याला पोलीस प्रोटेक्शन एवढं गर्दा करायची गरज काय? पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते याची काय गरज आहे?
वाघमारे साहेब, त्यांनी जे बोलायचं ते बोलू द्या, आपण संयमान फक्त शांततेने हे करायचं, त्यांचंच ऐकून घ्यायचं आपण.
संस्थेचे तुम्ही अध्यक्ष आहात ना, तुम्ही संस्थेचे अध्यक्ष आहात तर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन एवढा
सर ऐका,
सत्याचा समोर येणारच आहे.
येळेकर करायची काय गरज
त्यांचा काय प्रश्न चूक नाही, त्यांचाही प्रश्न चूक नाही,
हो का, शेवटी सत्यमेव जयते,
आहे? काय गरज आहे?
नाही नाही, त्यांचाही प्रश्न चूक नाही, त्यांचाही प्रश्न
सत्यमेव जयते. कधीच सत्य कधीच बुडत नसते.
दोघे.
वेळ लागू द्या पण सत्य हे कधीच बुडत नसते. सत्यानं वागा कोणी.
आपलं काय म्हणणं आहे की चॅरिटी कमिशनरचे कोणी अधिकारी आलेत का आज?
नाही नाही,
अहो साहेब, इथं चॅरिटी इथं कशाला येतील?
मग ते विषय त्यांचा संबंधितचा आहे ना.
थोडा आहे का इथं मी कुठं काढून होते? कसं आहे, तिथं 6 वर्षाचा ना कोर्टामध्ये वाद होता, ते तर पडताळणी झाली, 6 वर्ष ते त्याच्यात चाललं.
पडताळणी झाल्यावर निवडणूक लागली, निवडणुकीवर बहिष्कार टाकून बोगस चेंज रिपोर्ट दाखल केले, ते गैरसमज केले जजचा त्या.
यांचा आता मी यांच्याबरोबर का बोलणार झालो? बोललं गैरसमज वाढते, तेढ निर्माण होते.
आता दोघांचे चेंज रिपोर्ट पेंडिंग आहेत, अजून निर्णय नाही.
बोलत असताना आपल्या बोलण्यातून समोरच्याचं मन दूर जाऊ नये आणि नापरवाची भाषा समोर टाकून येऊ नये म्हणून मी
आता वरच्या कोर्टात अपील आहे.
बरं सर, आता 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 एक दोघांना प्रश्न एक कॉमन आहे.
तुम्हाला जपून बोलायला लागलो.
आज हे जे वातावरण झालं ह्याच्यामुळं तुमच्या संस्थे एक मिनिट, संस्थेचं तर 100% नुकसान आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे की यांचंही शिक्षक ऐकणार नाहीत किंवा विद्यार्थी ऐकणार नाहीत आणि तुमचंही ऐकणार नाही.
हे खूप बरं.
याच्या जबाबदारी कोणावर? मग आज तुमच्या विद्यार्थी कुठं जाणार आमचे?
मी बोलू, मी बोलू? नाही नाही, मी बोलू. हे बघा, नाही नाही, इथं
लॉक का लावलं ऑफिसला?
नाही, पोलीस पाटील, पोलीस बोल नका. शांत घ्या, शांत घ्या, शांत घ्या.
आमचंही बोलणं घेऊ द्या.
हो.
माहित नाही.
मी एक
आमचंही घेऊ द्या, तुमचंही घेऊ द्या.
ऐकून घ्या.
मुख्याध्यापक मॅडम.
ऐकून घ्या ना.
नाही, माझा आधी आहे.
ऐकून घ्या.
पत्रकार बंधू.
त्याचं उत्तर मी देते, ऐकून घ्या.
हो का, पत्रकार बंधू, हो का, हो का, हो का, तुम्हाला माझी विनंती आहे सर्वांना, हो का, तुम्ही माझे राहा की त्यांचे राहा, तुम्ही फक्त आधी शांतता करा, ते हळूहळू होते आपण.
ऐका ना.
मी तुम्हाला सगळ्यांना.